दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये साईचरित्र पारायण सोहळ्याचं उद्घाटन झालंय. मी सेवक साईंचा हे घोषवाक्य घेऊन लोणी खुर्द येथील साई सदिच्छा ग्रुप आणि ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमानं 1 ते 8 जानेवारी 2024 या कालावधीत साईचरित्र पारायण सोहळा आणि संगीतमय रामायण कथा सप्ताहाचं आयोजन केलं गेलंय. 15 वर्षांपासून अविरतपणे सुरू असलेल्या या महापारायण सोहळ्यामध्ये यावर्षी रामायणाचार्य हरिभक्तपरायण साध्वी सोनाली दिदी करपे यांच्या रसाळ वाणीतून सायंकाळी 6 ते 9 या वेळेत संगीतमय रामायण कथा होणार आहे. तर कथेनंतर रोज महाप्रसाद देखील या ठिकाणी मिळणार आहे. सप्ताहाच्या पहिल्या दिवशी सकाळी 10 वाजता हरिभक्तपरायण इंदोरीकर महाराज यांचं कीर्तन झालं. लोणी खुर्द येथील लोमेश्वर मंदिराच्या प्रांगणामध्ये होत असलेल्या सोहळ्यास भाविकांनी आणि साई भक्तांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली.
आज नववर्षाच्या पहिल्याच दिवशी श्रीरामाचा जयघोष करत आपण या नव्या वर्षाचं स्वागत केलेलं आहे. आणि ही घटना आपल्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय आनंदाची आहे, मनाला समाधान देणारी आहे, एक नवा आत्मविश्वास जागृत करणारी घटना आहे. तर आता अनेक वर्षाचं आपलं सर्वांचं स्वप्न 22 तारखेला श्रीराम मंदिराचं उद्घाटन होताना अयोध्यामध्ये आज पूर्ण होत आहे आणि त्याचा आपल्या सगळ्यांना अतिशय मनस्वी आनंद झालेला आहे. कारण असंख्य भाविकांच्या भावना त्या ठिकाणी जोडल्या गेल्या. आज अयोध्यामध्ये होणाऱ्या या श्री प्रभू रामचंद्राच्या या मंदिराचं जे उद्घाटन आहे तो एक औपचारिकता आहे, पण कोट्यवधी भाविकांच्या भावना त्या मंदिराशी, श्रीराम जन्मभूमीशी जोडल्या गेलेल्या आहेत. आणि म्हणून मी ज्यावेळी स्वतः अयोध्येला गेलो तर त्या अयोध्येच्या मंदिराचं महाराज उभारणी करताना कुठेही स्टीलचा वापर झाला आहे, कुठे त्या ठिकाणी निर्माण करताना ज्या गतीनं ते आणि ज्या पद्धतीने निर्माण केले गेले तो सुद्धा मला जगातलं एक आश्चर्य ठरणार आहे. आणि आपल्याच महाराष्ट्रातली जी कंपनी आहे लार्सन टुब्रो, L&T company ते काम करते आहे. पहिले दोन्ही तिन्ही अधिकारी जे निर्माणामध्ये ते आपले महाराष्ट्राचेच आहेत, त्याचा एक विशेष अभिमान आपल्या सगळ्यांना आहे. आणि ते बारकाईनं त्यांनी आम्हाला सगळं दाखवलं ते मंदिराची उभारणी. आणि त्यांनी महाराज आम्हाला सांगितलं की इथून पुढे 700 वर्ष याला काही होणार नाही, अशा प्रकारचं त्याची उभारणी करण्यात आलेली आहे.
ते विमानतळ झालंय, तिथे आता नवीन रेल्वे स्टेशन झालंय. भाविकांकरता कोणत्याही देशातून देशाबाहेरून येणाऱ्या भाविकांना तिथे सोय त्या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या सोयी उपलब्ध आहेत. मग अशा प्रकारच्या एक ऐतिहासिक घटनेचे आपण साक्षीदार होणार आहात. हे आपल्या जन्मीच हे घडतंय आणि मला वाटतं तोच आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. हे संगीतमय रामायणाच्या कथेच्या माध्यमातून आमच्या दिदी हे सगळी माहिती आपल्याला सांगणारच आहे. परंतु रामायणाचा जो प्रसंग आहे तो मला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगींनी जो सांगितला आहे तो मी आज सांगून आपल्याला घेणार नाही. परंतु अशा अनेक कथा आहेत की ज्या आपल्याला माहीत नाही. महाराष्ट्र रामायणाचा मी कधी ऐकला नाही, पण त्याचा उल्लेख त्याने जो केलेला आहे त्याच्यामध्ये, म्हणून इतिहासामध्ये सुद्धा अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या त्याच्यात दडलेल्या आहेत. अजून आता मला वाटतं मंदिराच्या निर्मितीनंतर त्या बाहेर येतील. आणि मला विशेष आनंद आहे की आज साई सदिच्छा ग्रुप जो आहे त्यांनी या 22 तारखेच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर श्री रामायण कथेचं आयोजन केलं आहे. साईबाबांच्या आशीर्वादानं सुरू करण्यात आलेला हा जो यज्ञ आहे हा अविरतपणे त्यांनी सुरू ठेवलेला आहे. श्रद्धा आणि सबूर या बाबांच्या शिकवणीनं एक चांगल्या प्रकारच्या लोकसंस्कारी कार्यक्रम ज्यामध्ये समाजाचं प्रबोधन आहे, समाजावर संस्कार करणाऱ्या गोष्टी आहेत आणि या क्षेत्रामध्ये ज्यांचा अधिकार आहे ते इंदुरीकर महाराजांचाही आज आपल्याला कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. त्यांचंसुद्धा दर्शन घेण्याचं भाग्य मला या निमित्तानं लाभलं आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं मी आपल्या सर्व ग्रामस्थांना, बंधू भगिनींना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. साई सदिच्छा ग्रुपने असाच आपला हा जो यज्ञ सुरू केलेला आहे त्यापेक्षाही त्यांनी त्याचं मोठं असं भव्य दिव्य आयोजन करावं. आणि 22 तारखेला माझी विनंती की प्रत्येकानं राम मंदिर असेल तर राम मंदिरामध्ये, राम मंदिर नसेल तर हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन काही ना काही रूपानं नैवेद्य आपण दिलं पाहिजे की ती खऱ्या अर्थानं या राम जन्मभूमीच्या अयोध्येमध्ये उभारण्यात आलेल्या राम मंदिराची जी संकल्पना होती, जे स्वप्न होतं आपल्या अनेक कोट्यावधी भाविकांच्या मध्ये मनामध्ये, त्याला एक त्या नैवेद्याच्या रूपानं आपण तो आशीर्वाद आपण घेतला पाहिजे. परमेश्वराला आपण आशीर्वाद देत नाही, नैवेद्य दाखवणं म्हणजे त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे.
या पारायण सोहळ्यानंतर पारायणार्थींसाठी अयोध्या, काशी आणि प्रयागराज यात्रा आयोजित करण्यात आली आहे. वृत्तसंकलन विभाग C news Marathi, Loni.
इंजिनिअरिंग करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857.